आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज.
यवलूज जिल्हा परिषदेला आली रंगत. पूजा पाटील यांच्या उमेदवारीने विरोधकांना भरली धडकी असून प्रचाराची यंत्रणा टाईट करण्यात आली आहे. राष्ट्रवादी पक्षाकडून पूजा दिलीप पाटील यांनी उमेदवारी घेतली असून विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. या मतदारसंघामध्ये एकूण जिल्हा परिषदेसाठी सहा उमेदवार रिंगणात आहेत. पण राजकारण कमी व समाजकारण जास्त करत दिलीप पाटील यांनी कार्यकर्त्यांची जाळे तयार केले आहे. अनेक वेळा उमेदवारी देतो म्हणून त्यांना डावलण्यात आले, पण यावेळी तरुण वर्ग, त्याचबरोबर अनेक सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाने जनसुराज्य पक्षाला बाजूला करत दिलीप पाटील यांच्या पत्नी पूजा दिलीप पाटील या राष्ट्रवादी पक्षाकडून मैदानात उतरल्या आहेत. राजकारणाबरोबर समाजकारण व मित्रमंडळी यांच्या जोरावर आपण रिंगणात असल्याची माहिती दिलीप पाटील यांनी दिली आहे. पाटील यांच्या उमेदवारीने मतदारसंघात चित्र पलटण्याची शक्यता आहे. समाजकारणामधून मिळवलेली माणसे व राजकारणामधून मिळवलेला मानसन्मान, त्याचबरोबर मतदारसंघामध्ये कोणतेही पद नसताना केलेली विकास कामे ही विजयासाठी पूजा पाटील यांना महत्त्वाची ठरणार आहे. काही दिग्गज मतदारांचा आशीर्वाद घेऊन यावेळी दिलीप पाटील यांच्या पत्नी पूजा पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. सहा उमेदवार जरी रिंगणात असले तरी पूजा पाटील यांच्या उमेदवारीने अन्य पाच उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
ग्रामस्थ, माझे सहकारी मित्र, महिला वर्ग, बंधू भगिनींना माझा नमस्कार. आता मला बरंच काय बोलायचं होतं, पण माझी कन्या लोकप्रिय सरपंच प्राजक्ता हिनं बऱ्यापैकी सगळ्या बऱ्याच गोष्टीचा थोडक्यात उहापोहा केलेला आहे. माझा हा जो काय संघर्ष आहे 25 वर्षाचा, हा काय समाजासाठी किंवा मला समाजासाठी आहे. मला या समाजाचं काहीतरी समाजकारण करायची पहिल्यापासून तळमळ आहे आणि मला राजकारण ही पहिल्यापासून आवड आहे म्हणून मी करतोय. मला कुठला वारसा आला म्हणून मी राजकारण काय करत नाही आहे. आणि या राजकारणातून काहीतरी मला माणसांचं एखादं काम केल्यानं किंवा त्यांच्याकडे मिळणारी शाबासकी आहे यातून मला ऊर्जा मिळते आणि ही ऊर्जा असंच मिळावी यासाठी जे महाराष्ट्र राज्याचं जे मिनी मंत्रालय समजलं जाते जिल्हा परिषद, या जिल्हा परिषदमध्ये गेली 20-25 वर्ष मी वावरतोय आणि मला इथं चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. आणि ह्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून वेगळ्या विविध प्रकारच्या योजना ज्या काय असतील त्या शैक्षणिक असतील, आरोग्याच्या असतील किंवा इतर ग्रामविकास खात्यामधल्या योजना असतील, जेणेकरून प्रत्येक गावाचं हे म्हणजे राहणीमान असेल किंवा त्यांचं काय असेल ते वाढवता येते. तर असं आपण 19 गावामधून ही जिल्हा परिषद इलेक्शन आहे, 38,000 मतदान आहे. ही काय एकट्याची जबाबदारी होऊ शकत नाही. सगळ्यांनी मिळून जबाबदारी घेऊन प्रत्येक गावामध्ये असणारे पै पाहुणे, असणारे मित्रसंबंध. आणि मला एक सांगावं असं वाटतंय की एवढे वर्ष 25 वर्ष मी काम करत असताना, एवढा संघर्ष करत असताना तुम्हाला कुठल्याही गावात माझं नाव जरी काढलं तर तिथं माझ्या कुठल्याही माझ्या गावातल्या बांधवाला तिथं मान खाली घालावी लागणार नाही. दिलीप भाऊ हे आमचाच आहे, त्यांना आमच्या गावात आमच्या केलेला आहे काम.
अशा प्रकारचं एक आहे. आणि ही ऊर्जा तुमच्यातून मला मिळाल्या आणि हे ऊर्जा देण्याचं काम हे सर्व कसबा ठाणे ग्रामस्थांचं आहे. कारण माझ्या मुलगीला तुम्ही सरपंच 2023मध्ये ज्या उच्चांगी मताने केलं आणि त्यातून जी ऊर्जा आली आणि त्या ऊर्जेतून गेल्या 2 वर्षामध्ये आपल्याला विविध प्रकारची कामं करता आली. शासनाकडं कुठल्याही 2 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा निधी नाही. जर निधी असता तर या गावाचं 2 वर्षातच कायापालट केला असता. पण येणाऱ्या मार्चपासून बऱ्यापैकी 25पासून बजेट चालू होईल आणि गावामध्ये विविध प्रकारच्या योजना जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत एकत्र जर असेल तर गाव एक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक आदर्श गाव असं निर्माण करूया. आणि आपला हा विजय हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठा नावजिक असा विजय होणार आहे, जेणेकरून कसबा ठाणे गावामध्ये काय काय उंची आहे आणि काय धैर्य आहे हे बघायला मिळणार आहे. कारण मी जो निर्णय घेतलेला आहे हे तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या जबाबदारीवर घेतलेला आहे. कारण एवढा मोठा धाडसी निर्णय मला काय कुठल्या राजकारणातून मला काय काय कुणावरही टीका करायची नाही, कुणावर काय बोलायचं नाही. आणि जर काय त्याची वेळ पडली तर तीही माझी बोलायची तयारी आहे, पण तशी वेळ कोणी येऊन देऊ नये. कारण मी मग सगळ्या गोष्टीचा 25 वर्षाचा मी उलगडा करू शकतोय, पण मला कुठलीही गोष्ट कुणाबाबतीत काय बोलायची नाही आहे. तरी फक्त एकच सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की मी कसबा ठाण्याच्या ऋणातून कधीही मुक्त होऊ शकणार नाही. मला हे जिल्हा परिषदचं एवढं कसबा ठाणेला मोठं एवढं पद सगळ्यांनी मिळून आपण आणूया, जेणेकरून आपल्याला गावाचा या भागाचा चांगल्या प्रकारे विकास करता येईल. तर एवढीच माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या उमेदवार पूजा दिलीप पाटील यांना घड्याळ हे चिन्ह आहे आणि हे घराघरात पोचवायचं आहे. आणि आपली आता वेळ बदलण्याची वेळ आली आहे आणि हे घड्याळ आपली 100% सगळ्यांची वेळ ही बदलणार. कसबा ठाणे नव्हं तर या तालुक्याची सुद्धा वेळ हे घड्याळ बदलणार आहे, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. कारण मी ज्या पक्षातून उभा उभा राहिलोय ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांच्यामध्ये महाराष्ट्राची तिजोरीची चावी आहे, अर्थमंत्री असलेलं खातं आहे त्यांच्याकडे. त्या जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ हे या आपल्या पक्षाचे या जिल्ह्याचे नेते आहेत. बाबासाहेब पाटील आसुळकर केडीसी बँकेचे संचालक आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीची कुठेही आपली अडवणूक होत नाही. आणि मी असा माणूस आहे, कुणाला कुठं कुठल्याही प्रकारची अडचण आली त्या क्षणाला मी हजर असणार आहे. मी बाबा कुठल्याही गोष्टीला कुठेही मुलाईचा न बाळगणार नाही. माझ्याकडे जे काय करता येईल ते माझ्या गावातल्या कुठल्याही माणसासाठी कधीही अहोरात्र करणार. आणि मी 2 वर्षामध्ये माझं एक सगळ्यांना बघायला आलं असेल, मी कुठल्याही माणसाच्या बाबतीत ह्यानं मतदान केल्यानं त्यावरती द्वेषभावना कधी असणार नाही आहे. आणि अशाच पद्धतीचं माझं कायमपणे इथून पुढे पण वर्तणूक राहील. तरी माझी एक सगळ्यांना विनंती आहे की गावानं मला प्रचंड मतानं निवडून द्यावं माझ्या बायको.
खरं तर चांगले अनमोल विचार या ठिकाणी व्यक्त केले. ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद यांचा कशा पद्धतीने सहसंबंध असतो आणि या सहसंबंधातून आपल्या गावाचा विकास कशा पद्धतीने होईल, आता आपल्या हातात आहे त्या या गोष्टी आपल्या हातात आहेत, जेणेकरून आपण
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.